थकीत ऊस बिल तत्काळ शेतकऱ्यांना देण्याची मागणी ॲडव्होकेट किरणराज घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तहसीलदार यांना निवेदन सादर. 10 दिवसात बिल जमा न झाल्यास चेअरमनच्या दारात बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा. सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गळीत हंगाम होऊन जवळपास 2 महिने होत आले तरी अद्यापही ऊस बिल देण्यात आले नाही. याबाबत ॲडव्होकेट किरणराज घोडके यांच्या माध्यमातून बुधवारी पंढरपूर तहसील कार्यालय येथे थकीत ऊस बिल संदर्भात पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगोटे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य ऊस उत्पादक म्हणून सोलापूर जिल्हा ओळखला जातो. मात्र गळीत हंगाम 2024-25 पूर्ण होऊन जवळपास 2 महिने होत आले तरीही अद्याप गाळप झालेल्या ऊसाचे बिल शेतकऱ्यांना अदा करण्यात आले नाही. सदरचे थकीत ऊस बिल त्वरित व्याजासह शेतकऱ्यांना अदा करण्यात यावे. थकबाकीदार कारखान्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. वरील सर्व मागण्यांचा गांभीर्याने विचार करून त्वरित योग्य कारवाई न केल्यास येत्या 10 दिवसात ऊस बिल जमा न झाल्यास आम्ही शेतकरी बांधवांना घेऊन तहसील कार्यालय व संबंधित कारखान्याच्या चेअरमनच्या दारात बोंबाबोंब आंदोलन करू असा इशारा यावेळी बोलताना ॲडव्होकेट किरणराज घोडके यांनी दिला. तसेच शेतकरी चळवळीला उघडे पडू देणार नाही, कारण आमची बांधिलकी हे शेतकऱ्यांच्या चुलीशी आणि कामगारांच्या घामाशी आहे, अशी ग्वाही किरण घोडके यांनी दिली आहे. यावेळी गणेश भोसले, विजय कदम, नागराज गायकवाड, ओंकार पिसे, नितीन वाघमारे, सागर चौगुले व इतर सहकारी उपस्थित होते.
आज पंढरपूर तहसील कार्यालय येथे आम्ही सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं पंढरपूर तालुक्यातील जे काही ऊस उत्पादक कारखाने आहेत त्या कारखान्याचं गाळप हंगाम 2024-25मध्ये जो काही ऊस गळीतात गेला त्या ऊसाचं बिल अद्याप शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. म्हणजे एकीकडं कारखानदारीच्या बाबतीत अग्रगण्य तालुका म्हणून आपल्या तालुक्याला ओळखलं गेलं, म्हणजे इथं सगळ्यात कमीपासून ते सगळ्यात हायेस्ट दर देणारे ऊस कारखानदार या जिल्ह्यामध्ये असताना दुसऱ्याकडं आपल्या कारखान्याची बिलं कोणालाच दिली गेली नसल्यामुळं शेतकऱ्यांची अतिशय वाईट परिस्थिती सुरू असताना त्याच्याकडं कानाडोळा केला जातोय. तर शेतकरी पुत्र म्हणून, शेतकरी म्हणून, ऊस उत्पादक म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना पत्र दिलेलं आहे की येत्या 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांची जी थकीत बिलं, अख्खा फेब्रुवारी महिन्याचं बिल आणि तिथून पुढचा दुसरा हप्ता, म्हणजे FRPचे नियम पाळलेच गेले नाहीत, पण 14 दिवसाच्या आतमध्ये जे काही ऊस बिल अदा करण्याचा नियम आहे त्याच्यावरती सरळ सरळ पाणी फिरवण्याचं काम हे कारखानदार करतायत आणि शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक होते. या 5 तारखेच्या आत व्याजासहित जर ही बिलाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही झाली तर पंढरपूर तहसील कार्यालय येथे आम्ही बोंबाबोंब आंदोलन करून या प्रशासनाला, इथल्या कारखानदाराला जाग आणण्याचं काम करू. निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीपुरतं शेतकऱ्यांचा कळवळ आणणारी लोकं आज बिलं देताना कोणत्या बिळात लपलेत हा प्रश्न या ठिकाणी पडतोय. शेतकरी चळवळी सत्तेत बसून संपवण्याचा एकीकडे कट रचला जात असताना शेतकऱ्यांची पोरं शेतकऱ्यांच्या चळवळी उघड्यावरती पडू देणार नाहीत आणि शेतकऱ्यांचा आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी लढण्याचं आज ठरवलेलं आहे. येत्या 5 तारखेच्या आधी सर्वांनी ऊसबिल व्याजासहित शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावं अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. जर ऊसबिल जमा नाही झालं तर आधी तहसील कार्यालयावरती आम्ही बोंबाबोंब आंदोलन करू आणि जर इथून त्याची दखल नाही घेतली गेली तर प्रत्येक चेअरमनच्या दारामध्ये बसून बोंबाबोंब आंदोलन करून त्यांना जाग आणल्याशिवाय आम्ही थांबणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही
अनेक संघटना आहेत आपल्या पंढरपूर तालुक्यात, पण कुणी आवाज उठवले?
संघटना सत्तेमध्ये बसल्यानंतर त्यांचा जो लढाऊ बाणा आहे आणि शेतकऱ्यांप्रतीचा जो प्रामाणिकपणा आहे तो कुठेतरी त्यांनी सोडला असं आम्हाला वाटतंय. परंतु शेतकऱ्यांची ही संघटना असलीच पाहिजे असं नाही. शेतकऱ्यांची पोरं म्हणून लढण्याचं आमचं कर्तव्य आहे. आम्ही लढू. शेतकऱ्यांच्या कष्टाला, शेतकऱ्यांच्या घामाला जर कोणी लुटण्याचं, शेतकऱ्यांच्या चुलीशी जर खेळण्याचं कोणी काम करत असेल, माझ्या स्वतःचा बाप जरी असता तरी आम्ही तिथं हायगय केली नसती, कारण आमची निष्ठा, आमचा प्रामाणिकपणा हा शेतकऱ्यांच्या चुलीशी आहे आणि कामगारांच्या घामाशी आहे.